Madya Pradesh आतील उच्च न्यायालयानं 27 मेला दिलेल्या एका निकालात म्हटलं आहे की एक मुस्लिम पुरुष आणि एक हिंदू महिला यांचे लग्न होऊ शकत नाही, मग ते इस्लामिक कायद्यानुसार असो किंवा स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार असो. अशा प्रकारचं लग्न होऊ शकत नसल्याचा निकाल न्यायालयानं दिला आहे. उच्च न्यायालयानं सांगितलं की इस्लामिक कायदा कोणत्याही मुस्लिम पुरुषाला मूर्तीपूजा किंवा आगीची पूजा करणाऱ्या हिंदू महिलेशी लग्न करण्याची परवानगी देत नाही आणि स्पेशल मॅरेज ॲक्टद्वारे सुद्धा अशा प्रकारच्या लग्नाला कायदेशीर मान्यता मिळू शकत नाही. मात्र उच्च न्यायालयाच्या या निर्णयावर विश्लेषक टीका करत आहेत. हा निर्णय स्पेशल मॅरेज ॲक्ट लागू करण्याच्या उद्देशाविरोधात असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. उच्च न्यायालयानं आपल्या निर्णयात असं देखील म्हटलं आहे की मुस्लिम पुरुष आणि हिंदू महिलेच्या लग्नानंतर जर दोघेही आपापल्या धर्माचं पालन करत असतील तर अशा लग्नाला कायदेशीर मान्यता असू शकत नाही. Vidarbha news bureau, Madhya Pradesh.